Tasgaon येथील लग्न समारंभ आटपून इचलकरंजीला जाण्यासाठी SANGLI बस स्थानकातून एस टी बसमध्ये बसणाऱ्या महिलेच्या पर्समधील सोन्याचांदीचे दागिने आणि रोकड असा एकूण तीन लाख बासष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी सौ स्वाती सूर्यकांत नाडगौडा वयवर्ष अठ्ठावन्न राहणार यद्राव फाटा इचलकरंजी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गेल्या काही महिन्यांपासून SANGLI मध्यवर्ती बस स्थानकात चोरट्यांनी उच्छाद मांडला आहे. मात्र या ठिकाणी असणारी पोलीस चौकी नावालाच असल्याचं चित्र आहे. इचलकरंजी येथे राहणाऱ्या स्वाती नाडगौडा या शुक्रवारी नातेवाईकांच्या लग्न समारंभात तासगाव येथे गेल्या होत्या. लग्न समारंभ आटपून त्यांनी सर्व दागिने काढून त्यांच्या पर्समध्ये ठेवले होते. तासगाव ते SANGLI हा बस प्रवास करत असताना त्यांची दागिने आणि पैशांची पर्स होती. दुपारी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास SANGLI मध्यवर्ती बस स्थानकातून इचलकरंजीला जाण्यासाठी नाडगौडा या बसत असताना अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा उचलत त्यांच्या पर्समधील तीन लाख साठ हजार रुपये किमतीचे दागिने, दोन हजार पाचशे रुपये रोख हातोहात लंपास करत पोबारा केला. काही वेळानंतर त्यांना सदर चोरीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान बसस्थानकात चोरट्यांचा हैदोस सुरू असताना पोलिसांच्या हाती हे चोर लागत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.